नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. पहिल्यांदाच मी हे सांगू इच्छितो की माझ्याविषयी कोणी काय बोललं, माझी कोणी निंदा केली, कोणी काय जरी केलं तरी माझ्या मनामध्ये कोणाविषयी राग द्वेष भावना नाही. सर्वजण माझे बंधू आहेत, माझे भगिनी आहेत, कारण आपण सर्वजण ईश्वराचे लाडके आहोत आणि माझ्या तोंडून मी आजपर्यंत कोणालाही अपशब्द बोललो नाही, इथून पुढेही बोलणार नाही. आज व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी मी हे एक सांगू इच्छितो की शरीरामध्ये संचार येतो. एखाद्या व्यक्तीच्या देवी देवताचा, गणाचा किंवा जो काय असेल तो संचार येतो. आणि संचार येत असताना अनेक लोक हा संचार मानतात तर काही लोक हा संचार मानत नाहीत. आता मानत नाहीत इथपर्यंत ठीक आहे, परंतु मानत नाहीत आणि वरून ज्यांच्या शरीरामध्ये देवी देवतेचा संचार येतोय अशा लोकांची निंदा केली जाते, टिंगल केली जाते, त्यांना हसलं जातं. काही काही लोक तर एवढं बोलण्यात पण त्याची मजत जाते की मलमूत्र असणाऱ्या घाणेरड्या शरीरामध्ये ईश्वर येईलच कसा, मग यांच्या शरीरात देव का येतो, वगैरे वगैरे. आता या प्रश्नाचं उत्तर तर मी तुम्हाला देणार आहेच, परंतु सर्व सज्जन लोकांना, बुवाबाबांना, महाराजांना माझी एक नम्र विनंती आहे की ज्यांच्या शरीरामध्ये संचार येतोय अशा लोकांनी तुमचं वाटोळं काय केलं, अशा लोकांनी समाजाचं वाटोळं काय केलं. जर तुम्हाला नावे ठेवायची असतील तर भ्रष्टाचारी जे पुढारी आहेत, भ्रष्टाचारी सरकारी लोक आहेत, अन्याय अत्याचार करणारे लोक आहेत, यांच्या विरुद्ध तुम्ही आवाज उठवा. कारण मी नेहमी म्हणतो, हे जे भोळे बाबडे भक्त आहेत ना, कोणीही उठतं आणि यांना काठी मारतं, कारण यांना माहित आहे हे भक्त आहेत, हे आपल्याला पलटून काही उत्तर देणार नाहीत किंवा आपलं काही वाकडं करणार नाहीत. तुमच्यामध्ये एवढी हिंमत आहे नावं ठेवायचं, तर समाजामध्ये इतक्या काही उणीवा आहेत याच्या विरुद्ध बोला. परंतु नाही बोललं जातं ज्यांच्या शरीरामध्ये संचार आहे त्यांच्याविषयी, त्यांचा अपमान केला जातो, टिंगल उडवली जाते, त्यांना हसलं जातं. आणि नेहमी एक प्रश्न विचारला जातो की मलमूत्र असणाऱ्या शरीरामध्ये देव येतच कसा? अशा लोकांना मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो. जर तुम्ही हिंदू अध्यात्मशास्त्र, ग्रंथ, पुराण, वेद वाचला असेल, अभ्यास केला असेल तर तुम्ही हे स्टेटमेंट दिलं नसतं.
आपल्या ग्रंथामध्ये सांगितले, ईश्वर कणाकणामध्ये भरलेला आहे, ईश्वर मनामनामध्ये भरलेला आहे, सजीव निर्जीव सर्वत्र भरलेला आहे. तो सगुण आहे, तो साकार आहे, तो निराकार आहे. असा ईश्वर अंतःकरणात असतो, असा ईश्वर हृदयात असतो. आपल्या साधू संतांनी देखील सांगितले, हृदयातला परमेश्वर उपाशी राहतोय, तुम्ही बाहेर जाऊन भक्ती करताय. म्हणजे एकंदरच जर पाहायचं म्हटलं तर सर्वांनी या गोष्टी सांगितलेल्या आहेत की ईश्वर हा सर्वत्र आहे, सर्वांच्या मनामध्ये आहे. आणि जर सर्वत्र व्याप्त आहे तर मनुष्याच्या शरीरामध्ये त्याचे व्हायब्रेशन येऊ शकतात का? नाही येऊ शकणार? येऊ शकतात. ती एक भक्तीची उत्कट अवस्था आहे. भक्तीची उत्कट अवस्था झाल्यानंतर आपल्याला देखील खूप आनंद झाला तर अंगावरती शहारे येतात. एका दिवशी भावना दृढ झाली, दाटून आली तर देखील अंगातून शहारे निर्माण होतात, अंग हलू लागतं. त्याच पद्धतीनं संचार येण्याची ही अवस्था आहे. जे लोक देवदेवतांच्यावरती विश्वास ठेवून मनोभावे त्यांची पूजा करतायत, भक्ती करतायत आणि हे लोक त्यांची भक्ती करतात, अशा लोकांना अनेक वेळेला संचार येत असतो. आता सर्वप्रथम मी पहिल्यांदाच सांगितलंय, युट्यूबच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मी असं सांगितलंय की संचाराचे 5 प्रकार आहेत. या 5 मध्ये 5वा प्रकार संचाराचा आहे. परंतु एखाद्याच्या अंगामध्ये संचार येतोय, त्याला लगेच आपण हा खोटारडा आहे, हा ढोंगी आहे किंवा संचार असा येत नाही, मनुष्याच्या अंगात संचार येत नाही असं म्हणणं चुकीचं आहे. कारण वेद, उपनिषद, साधुसंत, पुराण ग्रंथ यामध्ये जे सांगितलेलं आहे की ईश्वर चैतन्य रूपामध्ये सर्वांच्या शरीरामध्ये आहे. मग तो शरीरामध्ये ऑलरेडीच आहे तर मग तो मलमूत्राचं शरीर वगैरे असं कसं बघेल? आणि मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की ईश्वर याची व्याख्या थोडी तुमची संकुचित आहे म्हणून तुम्ही नाव ठेवताय. ईश्वर हा पाप पुण्य, सगुण, साकार, निराकार, स्वच्छ, सुंदर, पवित्र, अपवित्र, छान, घाणेरडा याच्या पलीकडे असतो तो ईश्वर असतो. कारण याचा दाखला आहे की ईश्वर हा कणाकणामध्ये आहे, सर्व व्याप्त आहे. तर साहजिक आहे, तो घाणीमध्ये पण आहे, तो स्वच्छ ठिकाणी पण आहे. घाणीच्या ठिकाणी तो घाणीच्या रूपाने असेल, स्वच्छ ठिकाणी तो सुगंधाच्या रूपाने असेल, परंतु आहे तर सर्वत्र. मग तो सर्वत्र आहे तर मनुष्याच्या शरीरामध्ये का येऊ शकत नाही? येऊ शकतो. आमचा विश्वास आहे, आमच्या भावना आहेत. आम्ही तुम्हाला म्हटलंय का की कोणाच्या शरीरामध्ये संचार येतोय त्याला तुम्ही मानलंच पाहिजे? आमची भावना नाहीये.
तुमचा उद्योग तुम्ही करा, आमचा उद्योग आम्ही करतो. मुळात माझी भावना नेहमी काय असते की एखाद्याच्या घरात वाकून पाहण्यापेक्षा आपलं घर आपण स्वच्छ करूया, सुंदर करूया. त्यामुळे संचार येणाऱ्या लोकांना जर कोण नावं ठेवत असेल तर त्यांना माझं सांगणं एकच आहे, त्यांना नावं ठेवण्यापेक्षा तुम्ही तुमच्यातल्या उणीवा कमी करा, ईश्वराची भक्ती करा. आणि जर तुम्ही नास्तिक असाल तर तुम्हाला ईश्वरावरती विषय बोलण्याचा अधिकारच नाही, अजिबात अधिकार नाही. त्यामुळं संचार शरीरामध्ये येतो हे आम्ही मानतो आणि मी ज्यांच्या शरीरामध्ये संचार येतोय अशा लोकांचा सपोर्ट करतो, इथून पुढेही करत राहील. कारण त्या बिचारी लोकांनी, त्या भोळ्या बाबड्या लोकांनी कोणाचंही काही वाईट केलं नाही, कुठं बॉम्बस्फोट केलेले नाही, कुठं दंगली केले नाहीत, कुठं मोर्चे काढले नाहीत, कुठं तक्रारी केल्या नाहीत. आणि केवळ म्हणूनच तुमच्यात हिंमत होते की त्यांच्याविषयी विरुद्ध बोलण्याची. म्हणूनच म्हणतोय मी, तुमच्यात हिंमत असेल तर एखाद्या राजकीय नेत्याच्या विरुद्ध बोलून दाखवा, एखाद्या बिल्डरच्या विषयी बोलून दाखवा, एका उद्योजकाच्या विरुद्ध बोलून दाखवा, एखाद्या सरकारी अधिकाऱ्याच्या उणीवान दाखवा. तुम्ही हे नाही करणार. तुम्ही बोलताना चार टाळ्या मिळाव्या लोकांच्या, थोडंसं हास्य मिळावं यासाठी तुम्ही असं वागता. त्यामुळे माझी विनंती आहे की एखाद्याच्या शरीरामध्ये येणारा संचार खरा किंवा खोटा याची शहानिशा केल्याशिवाय कोणावरही असं बोट उचलू नका. आणि ईश्वर आहे, स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे की ईश्वर नाही म्हणण्याचा अधिकार त्याच व्यक्तीला आहे जी व्यक्ती ईश्वराला सर्वत्र शोधून कंटाळलेली आहे, ती व्यक्ती म्हणू शकते. पारावरच्या गप्पा नाही मारायच्या, देव आहे का नाही का, आहे तर दाखव. तुमची लायकी पण नाही ईश्वर बघण्याची. त्यासाठी साधना करावं लागतात, मन पवित्र लागतं. निंदा करून नाही जमत, स्वतःमध्ये बदल पाहिजेत. त्यामुळे इथून पुढं ज्या ज्या वेळेला जे जे लोक संचाराला नावं ठेवतील त्यांचा मी जाहीरपणे निषेध करेन. आणि संचार येतो येतो आणि येतो याच्यावरती आमचा विश्वास आहे, आम्ही ते मानतो. तुम्हाला मानाच म्हणलेलं नाहीये किंवा तुम्ही यात लुडबुड करा असंही म्हणलेलं नाहीये. त्यामुळं इथून पुढे सांगतोय, ज्यांच्या शरीरामध्ये संचार येतो त्यांची बाजू मी नेहमीच घेत राहीन. की आपलं ध्यानधारणा योग शिबिर आहे ते 29 जून 2025 रोजी आहे आणि जे आपलं कोडी सोडवण्याचं शिबिर आहे हे 15 जून 2025 रोजी आहे. दोन्हीपैकी कोणत्याही एका व्हिडिओला याला शिबिराला तुम्हाला यायचं असेल तर आपण खालील फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
पुन्हा एकदा सांगू इच्छितो की सर्वांच्या विषयी माझ्या मनामध्ये प्रेम आहे, आदर आहे, नम्रता आहे. कारण आपण त्या आईची लेकरं आहोत. या नात्यानं आपण सर्वजण बंधू आहोत, भगिनी आहोत, माता भगिनी आहोत. आणि हे माझं हृदय पहिल्यापासूनच, अगदी मी लहान असल्यापासून आजपर्यंत सर्वांच्यावरती मी प्रेम करतो. कोणाचा मला राग येत नाही, कोणाचा तिरस्कार येत नाही. त्यामुळं मी कोणाला उत्तर देण्याचा प्रश्नच येत नाही, कारण सर्वजण माझे बंधू आहेत. माझ्या निंदेला मी कधी उत्तर देणार नाही. सर्वजण माझेच आहेत. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.